आपण केंद्रामध्ये किंवा गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे, काय नियम आहे पाळायचे, ते मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे. ते व्हिडिओ नाही पाहिली तर नक्की एकदा बघून घ्या गुरुचरित्राची मांडणी कशी करायची आहे. आता केंद्रामध्ये असलं तर प्रश्न राहत नाही, पण असं किती जण आहे ज्यांच्या ज्यांच्याकडे कुठं केंद्र नाही आहे, मग ते घरीच गुरुचरित्र पारायण करत असतात. मग घरीच करायचं असेल तर काय नियम पाळायचे आहे आणि त्याची मांडणी कशी करायची आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की असं कोणतं अजून एक सेवा आहे जे सेवा केल्याने गुरुचरित्राचा पुण्य तुम्हाला शंभर पटीने अनंत पटीने मिळणार आहे. आता गुरुचरित्र जर आपण गुरुच्या ग्रहात गुरुच्या ग्रह घरामध्ये आपण जर करत असतो, कारण जागेचं महत्त्व असतं, मी भरपूर वेळा तुम्हाला सांगत असते, आपण तेच सेवा आपण घरी बसून करू, तेच सेवा आपण मंदिरामध्ये बसून करू, तेच सेवा आपण शक्तिपीठमध्ये करू, तर आपण सेवा तीच राहणार आहे, आपण करणारही तेच, ग्रंथही तेच, फक्त जागेचा महिमा असं असतं की जागा बदललं की त्याची महिमा, जागेची श्रेष्ठत्व, श्रेष्ठ काशी विश्वनाथ जे महादेव आहे ते काशीमध्येही आहे, ते महादेव माझ्या घरातही आहे, ते महादेव मंदिरामध्येही आहे. पण जसं जागेचा श्रेष्ठ आहे तसं सगळ्या गोष्टीमध्ये जागेचं श्रेष्ठ असतं, जागा श्रेष्ठ असते, म्हणून आपली सेवा ही तेवढंच पटीनं श्रेष्ठ मानली जाते. मग आपण घरी जर पारायण केलं तर एक पारायण करतो आपण, एकाचा पुण्य मिळतो. तेच आपण मंदिरामध्ये जर केलं म्हणजे गुरुच्या ग्रहामध्ये केलं तर त्याचा शंभर पटीनं पुण्य मिळत असतो. तेच औदुंबराच्या झाडाखाली जर केलं तर अनंत पटीनं फळ मिळत असतो. त्यामुळे जागेचा महत्त्व असतो. म्हणून माझी अशी विनंती आहे की तुमच्याकडे जर मंदिर असेल तर तुम्ही तिकडेही करू शकता. असं नाही की केंद्रामध्येच आहे, आजूबाजूला कुठेही मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये जाऊन दत्त महाराजांचं मंदिर असेल तर अतिशुभ आहे. फक्त त्यांना सांगायचं की हे सात दिवस हे गुरुचरित्र पारायण आहे, सगळ्यांना माहिती असतं गुरुचरित्र. तर दत्त महाराजांचं जर मंदिर असेल, स्वामींचा केंद्र असेल तर प्रश्न नाही आहे, दत्त महाराजांचं मंदिर असेल, कुठेही छोटा मोठा कोणतंही मंदिर असेल तर तिकडे तुम्ही मांडणी करा आणि त्यानंतर तिकडे जर मांडणी केलं तर जास्त तुम्हाला फळ मिळणार आहे. आणि केंद्र असेल तर केंद्रामध्ये तर नक्कीच करा, कारण एकाच वेळेला जेव्हा पाचशे दोनशे तीनशे लोक बसून पारायण करत असतात तर आपलंही पुण्य तेवढंच पटीनं वाढत असतो. पाचशे जण बसलेले आहे तर मी मला किती गुरुचरित्राचा पुण्य मिळाला, पाचशे गुरुचरित्र पारायण करायचं पुण्य माझ्या खात्यावर आलेलं आहे, कारण संख्या किती होती, पाचशे होती. त्यामुळे घरी जर तुम्हाला काहीच ऑप्शन नाही आहे तेव्हा घरी करू शकता. पण जर तुमच्याकडे आजूबाजूला केंद्र आहे तर सर्वात आधी केंद्रात जा, जर नाही आहे केंद्र तर मंदिर असेल तर मंदिरात जा. मंदिर आजूबाजूला दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा नृसिंह सरस्वतीचं मंदिर असेल, श्रीपाद श्री वल्लभ यांचं मंदिर असेल किंवा इतर कोणत्याही देवांचं जर मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जरून का जाऊन तुम्ही करा. आणि तुमच्याकडे जर काहीच ऑप्शन नाही आहे, काहीच नाही आहे तर तेव्हा शेवटी शेवटचं ऑप्शन घर आहे, तेव्हा तुम्ही घरी करू शकता.
तर असं माझं म्हणणं होतं. तर याप्रमाणे माझं कर्तव्य आहे, माझं एक काम आहे की मी तुम्हाला काय चांगलं आहे, काय वाईट आहे, कशामध्ये तुम्हाला जास्त फळ मिळणार आहे, काय केल्याने काय होणार आहे हे सांगायचं माझं काम आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही पर्सनल इश्यू असेल तर ते तुमच्यावरती डिपेंड करतं की तुम्हाला कुठे करायचं आहे, पण माझं कर्तव्य आहे म्हणून मी तुम्हाला या गोष्टी एवढं एक्सप्लेन करून सांगत आहे. तर आता हे झालं पारायणची की पारायणची मांडणी कशी आहे, तर ते मी तुम्हाला सांगितलं. जर घरी असेल तर तुम्हाला पारायणची मांडणी करावी लागेल, पण तेच तुम्ही जर केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये एखादा करत असेल तर तिकडे पारायण करायची म्हणजे मांडणी करायची गरज नाही. तर इतर पारायणचे नियम जे आहे ते पाळणे कंपल्सरी असणार आहे. तुम्ही पारायण घरी करा, मंदिरात करा, केंद्रात करा, औदुंबराच्या झाडाखाली करा, गंगाच्या किनारे करा, जे नदी आहे नद्यांच्या किनारे करा, कुठेही करा, पण जे गुरुचरित्र पारायणचे नियम आहेत ते कटाक्षाने पाळावंच लागणार आहे. आता त्यासोबत आपल्याला एक आज महत्त्वाचा हा जो व्हिडिओ होता ते महत्त्वाचं सांगायचं राहिलं की यामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं, मनाने स्वच्छ अंतःकरणाने मनाने करा, संकल्पयुक्त करा. तुमची एखादी इच्छा असेल तर तुम्ही केंद्रात असो, घरी असो, कुठेही घरात असेल तर संकल्प घ्या. हातामध्ये पाणी घेऊन फूल, अक्षता, हळद, कुंकू वाहून त्यामध्ये तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही पारायण करत आहे आणि तुमची इच्छा काय आहे ते सांगायचं आहे आणि तो पाणी तांबडामध्ये सोडून द्यायचा आहे. तर याला संकल्प असं म्हणलं जातं आणि त्यापासून आपल्याला गुरुचरित्राची ही सेवा करायची आहे. संकल्पित सेवा करा, एखादी तुमची मनोकामना असेल तर ते नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि यासोबत एक मी सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती आहे औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर म्हणजे काय, आता केंद्र आहे तर माझ्या घरासमोरच केंद्र आहे म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते. औदुंबर म्हणजे भगवान स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो औदुंबराच्या झाडाखाली. म्हणून जिकडे स्वामी महाराजांची मूर्ती असते, फोटो असतो मंदिरामध्ये, तिकडे आरती, धूप, दीप ओवाळून परत त्यांच्या समोरच मूर्तीच्या फोटोच्या समोरच औदुंबराचं झाड असतं, तर तिकडे सुद्धा आरती वगैरे ओवाळणं, धूप दीप दाखवलं जातं. कारण औदुंबराच्या झाडाखाली भगवान स्वामी समर्थ महाराज यांचा सदैव वास असतो तिकडे. दत्त महाराज म्हणू किंवा बघा दत्त महाराजांचाच अवतार आहे, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून दत्त अवतार बनले तिघांचा. दत्त अवतारनीच श्रीपाद श्री वल्लभ बनले. श्रीपाद श्री वल्लभच्या नंतर श्री नृसिंह सरस्वती यांचा अवतार आला आणि त्यांच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा अवतार आला. तर स्वामी महाराज, श्रीपाद श्री वल्लभ, दत्त महाराज सगळे एकच आहेत असं म्हणलं तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराज किंवा स्वामी महाराज यांचा नेहमी वास असतो, नेहमी ते तिकडे असतात. आणि सप्ताहाच्या काळात, सप्ताह आपण जे स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे या निमित्तानं आपण सप्ताह स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आपण सप्ताह काळ मध्ये स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करत असतो. तुम्ही जर पारायण केलं तर ते अतिउत्तम आहे, पण जर पारायण केलं आणि जर तुम्ही औदुंबर प्रदक्षिणा नाही मारली तर तो व्यर्थ आहे. कारण की सप्ताह काळामध्ये तर साक्षात स्वामी महाराज किती वेळी तरी प्रत्येक केंद्रामध्ये सगळीकडे कोणाला पर्सनली त्यांच्या घरी जाऊन भेट देत असतात, कोणाला केंद्रामध्ये प्रचिती देत असतात. ते सांगत असतात की हम गया नहीं अभी जिंदा है. ते साक्षात ते प्रत्येक वेळोवेळी प्रत्येकांना कोणत्याही कोणत्या सेवेकरांना किंवा केंद्रामध्ये सामूहिक रूपाने ते येतच असतात, ते दर्शन देतातच. असं आता या केंद्राशी जुळून मी दोन तीन वर्ष झाले, अजून एकही वेळ असं नाही झालेलं आहे की या केंद्रामध्ये किंवा इतर कोणत्याही केंद्रामध्ये प्रचिती नाही दिली. साक्षात सप्ताह काळामध्ये स्वामी महाराज येतातच. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण वाचन करतो त्यावेळेला येतातच. ते आपल्या आजूबाजूला कुठं ना कुठं फिरत असतात, चकरा मारत असतात. कोण किती तळमळीनं पारायण वाचतो, कोण म्हणजे मध मध बोलतो किंवा गप्पा गोष्टी करत असतात. म्हणजे आपली एक आत्मीयता त्यांना दिसून येतं की हे किती कळकळीनं, किती तळमळीनं हे माझं पारायण करत असतात, ते सगळं बघत असतात. त्यामुळे म्हणजे सांगायचं तात्पर्य की पारायणच्या काळामध्ये स्वामी महाराज जिवंत असतात, साक्षात तिकडे प्रत्यक्ष रूपाने दर्शन देत असतात. आणि त्याच वेळी ते औदुंबराच्या झाडामध्ये तर नेहमीच वास वास करत असतात. म्हणजे त्या अशा पर्वामध्ये एकदम महत्त्वाच्या काळामध्ये जर तुम्ही औदुंबर प्रदक्षिणा केल्या, औदुंबर प्रदक्षिणा म्हणजे औदुंबर जे झाड आहे त्याचे भोवती प्रदक्षिणा करायचे. प्रदक्षिणा म्हणजे हा खूप महत्त्वाचा एक सेवा आहे. त्याचे तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारा. आणि अति उत्तम सोन्याहून पिवळं केव्हा होणार आहे, जेव्हा तुम्ही औदुंबराच्या एकशे आठ प्रदक्षिणा मारणार आहेत. रोज तुम्ही औदुंबराच्या एकशे आठ प्रदक्षिणा मारा. आता केव्हा मारायचं, जेव्हा तुम्हाला वेळ मिळालं तेव्हा तुम्ही मारा. आता ह्या औदुंबर प्रदक्षिणाचं पण सकाळी जर मारलं तर त्याचं वेगळं फळ आहे, दुपारचं वेगळं आहे, संध्याकाळीचं वेगळं फळ असतो. पण या सप्ताह काळामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळालं किंवा जेव्हा तुम्हाला असं वाटलं की गर्दी कमी आहे त्यावेळेला तुम्ही जाऊन एकशे आठ प्रदक्षिणा मारा. आता काय आहे, औदुंबराच्या झाडाखाली भगवान दत्त महाराज, स्वामी महाराज तर असतातच, पण त्यासोबतच त्यांच्यासोबत चौसष्ट योगिनी पण त्या झाडाखाली वास करत असतात. आता चौसष्ट योगिनी म्हणजे काय, तर चौसष्ट प्रकारचे जे देवी देवता आहे त्यांच्या शक्तीचा वेगळे वेगळे रूप, शक्तीचे जे रूप आहे, शक्ती म्हणजे स्त्री संबोधित केलं जातं, स्त्री शक्ती, पुरुष शक्ती नाही म्हणलं जातं, स्त्री शक्ती म्हणलं जातं. शक्ती म्हणजे आदिमाया, शक्ती म्हणजे पार्वती जे आई आहे त्यांना शक्तीचं रूप म्हणलं जातं. शक्ती म्हणजे स्त्री याचा प्रतीक, स्त्रीचा स्त्रीलाच शक्ती असं म्हणलं जातं. म्हणून जे चौसष्ट योगिनी आहेत, सर्व देवी देवतांचे जे शक्ती आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारची, त्याला मिळून चौसष्ट योगिनी असं म्हणलं जातं. योगिनी म्हणजे स्त्री शक्तीचा एक रूप, एक प्रतीक, याला योगिनी असं म्हणलं जातं. तर ते वे चौसष्ट प्रकारचे म्हणजे कोणी तुम्हाला धन देणार आहे, कोणी तुम्हाला आध्यात्मिक प्रगती करणार आहे, कोणी तुम्हाला समृद्धी देणार आहे, कोणी तुम्हाला बुद्धी देणार आहे, कोणी तुम्हाला शांती देणार आहे, कोणी तुम्हाला मोक्ष प्रदान करणार आहे. जसं अष्टलक्ष्मी आहे का नाही, एक लक्ष्मी आपल्याला संतान देते, एक लक्ष्मी आपल्या अन्न दे धनधान्य देते, तसं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चौसष्ट योगिनी, चौसष्ट प्रकारचे शक्ती त्या झाडाखाली असतात. म्हणजे तो किती पॉवरफुल असेल बरं. आणि या वेळेला तो साक्षात जिवंत असतात.
नेहमीच असतं, पण या सप्ताह काळामध्ये त्याची एनर्जी जी असतं ना देवांची, स्वामी महाराजांची, ती पटीने वा वाढलेली असते. त्यामुळे या सप्ताह काळामध्ये जर तुम्ही एकशे आठ औदुंबराच्या प्रदक्षिणा केला तर ते जे चौसष्ट योगिनी आहे ते प्रसन्न होतील आणि तुम्हाला मनोवांछित तुमची जी काही मनातली इच्छा आहे सांगायचं. कारण जेव्हा आपण तळमळीनं आपण आपले आई वडील आहेत, आपले देव म्हणून आपण प्रार्थना करत असतो, आपण त्यांची सेवा करत असतो, तेवढ्याच हक्काने आपण त्यांना आपली मनातली इच्छा सांगायची आणि आपली मागणी पूर्ण करायला सांगायची, प्रार्थना करायची की नाही स्वामी महाराज मला यावर्षी नोकरी पाहिजे, नाही स्वामी महाराज मला यावर्षी माझं स्वतःचं घर पाहिजे. तुमच्या मनातली जे इच्छा असेल तुम्ही जसं आपण सेवा करत असतो तसंच तुम्ही हक्काने स्वामी महाराजांना आपली इच्छा सांगायची त्या झाडाखाली आणि एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या. बघा तुम्हाला कसं अनुभव येणार आहे. याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करणार आहे, ही गॅरंटी आहे माझी. तर पारायण तर करायचं आहे आपल्याला, प्रहर सेवाही करायचं आहे आणि त्याचसोबत एकशे आठ औदुंबराच्या प्रदक्षिणासुद्धा मारायच्या आहे. ही सेवा करायला अजिबात विसरू नका. फक्त पारायण केल्यानं काहीच होणार नाही, मग ते काम उरकायचं काम करू नका, कारण ही संधी आपल्याला परत सहा महिन्यांनी मिळणार आहे केव्हा दत्त जयंतीला. त्यामुळे ही प्रदक्षिणा या काळामध्ये, सप्ताहाच्या काळामध्ये औदुंबरा झाडाच्या प्रदक्षिणा एकशे आठ मारायला अजिबात विसरू नका. पण का जर तुम्हाला वेळेचं बंधन असेल, तुम्हाला वेळ मिळत नाही आहे तर कोणत्याही वेळी तुम्ही येऊन करा आणि अजिबात वेळ नाही आहे म्हणलं तर तुम्ही अकरा तरी प्रदक्षिणा नक्कीच मारा, पण मारा. आणि खूप महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं होतं. आणि त्यासोबतच औदुंबराचं झाड एक असं झाड आहे ना की ज्या त्याच्यामध्ये ना खूप जास्त ऑक्सिजन मिळत असतो. म्हणून आपली गुरुमाऊली सतत सांगत असतात की काही स्त्रिया असतात किंवा काही पुरुष असतात ज्यांना स्किन डिझीज असतात, त्वचेचे ज्यांना विकार असतात किंवा ज्यांना दमा असतो, अस्थमा असतो, श्वासेच्या ज्यांना ब्रिदिंग प्रॉब्लेम असतात, ज्यांना स्किन इश्यूज असतात, त्यांनी तरी कमीत कमी रोज न चुकता प्रदक्षिणा मारायलाच हवा. कारण औदुंबराच्या झाडाखाली खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ऑक्सिजन मिळत असतो आणि जसं जसं आपण प्रदक्षिणा मारत असतो ती, कारण एरवी तर आपण झाडाखाली जाऊन बसत नाही, पण प्रदक्षिणाच्या निमित्तानं का होत नाही, पण आपण तेवढं वेळ का होत नाही, आपण त्या प्रदक्षिणा आपण त्या झाडाखाली राहतो आणि ते ऑक्सिजन आपल्याला मिळत असतो. त्यामुळे गुडघेदुखी म्हणा, औदुंबराच्या प्रदक्षिणेमुळे गुडघेदुखी कमी होतो, स्किन डिसीज काही असो ते बरं होतो आणि जे ब्रिदिंग प्रॉब्लेम आहे, अस्थमा आहे, आपल्याला श्वास घेण्यामध्ये आपल्याला त्रास होतो सारखं, त्या अशा प्रकारचे जे आजार आहे ते सुद्धा कमी होत असतात. तर खूप सुवर्ण संधी आहे सप्ताह काळामध्ये या जे प्रदक्षिणा आहे त्याला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल, थोडंसं बी तुम्हाला वाटलं असेल की इन्फॉर्मेटिव्ह आहे तर नक्की शेअर करा. आणि आता हां, आता जे केंद्रामध्ये आहे ते तर करतील, जे केंद्रामध्ये जे म्हणजे जिकडे केंद्र नाही आहे तर औदुंबराचा झाड तुम्हाला शोधायचं आहे की तुमच्या आजूबाजूला एका दुकानाच्या बाजूला, एका घराच्या बाजूला जर औदुंबराचं झाड तुम्हाला वाटलं मिळालं तर तिकडे सुद्धा तुम्ही प्रदक्षिणा करू शकता. असं नाही की केंद्रामध्येच औदुंबराचं झाड आहे तर स्वामी महाराज तिकडेच राहणार आहे. या ब्रह्मांडामध्ये जिथे जिथे औदुंबराचा झाड मिळेल ते उकंडीत का असत नाही, तिकडे सुद्धा स्वामी महाराजांचा वास त्या झाडाखाली असतोच. त्यामुळे औदुंबराचं झाड तुम्ही शोधा. जर केंद्र नाही तर थोडासा प्रॉब्लेम येतो की सेवा करायची संधी आपल्याला मिळत नाही आहे. मग त्या संधी जर तुम्हाला खूप तळमळीनं इच्छा असेल करायची तर तुम्ही औदुंबराचा झाड शोधा आणि जसं तुम्हाला मिळालं तर सात दिवस जाऊन तिकडं त्या झाडाची परिक्रमा करा. कोण आपल्याला काय म्हणतो, येडा म्हणतो, मूर्ख म्हणतो किंवा जास्त भक्ती आहे देवाची असं म्हणतो, त्याचा विचार करू नका. कारण तुम्ही कर्म करणार आहे तर त्याची फळाची प्राप्तीसुद्धा तुम्हाला होणार नाही. दुसऱ्यांना कोणाला काहीच फरक पडत नाही. तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या सेवा तळमळीनं करा आणि सगळ्यांना शेअर करा. खूप चांगली माहिती आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.